हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आपण दिवाळीची पूजा कशी करायची आहे, त्याची मांडणी कशी करायची आहे, तर तो व्हिडिओ बघणार आहोत. तर आपल्याला दिवाळीच्या दिवशी लक्ष्मी पूजनाची मांडणी कशा प्रकारे करून घ्यायची आहे ते आज ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. पहिल्यांदा आपल्याला जिथं पूजा मांडायची आहे ती जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे. तिथं गोमूत्र किंवा गुलाबजल शिंपडून घ्यायचे आहे, म्हणजे ती जागा पवित्र करायची आहे. संपूर्ण घरामध्ये सुद्धा तुम्ही शिंपडून घ्यायचं आहे. तर ही जागा पवित्र करून आपल्याला शुद्ध करायची आहे. त्या ठिकाणी आपण एक पाट किंवा चौरंग असेल तुमच्याकडे, दोन्हीमधून पाट असेल तर पाट मांडा, चौरंग असेल तर चौरंग मांडून घ्यायचा आहे. त्यावरील नवीन लाल रंगाचे वस्त्र आथरून घ्यायचे आहे आणि नेहमी लाल रंगाचे वस्त्र आथरा, दुसऱ्या रंगाचे वस्त्र तुम्ही आथरू नका. माता लक्ष्मीला लाल रंग अतिशय प्रिय आहे. तर आपण बाकी तुम्हाला काही सजावट करायची असेल, झेंडूच्या माळा लावू शकता, लायटिंग लावू शकता, ते तुम्ही तुमच्या पद्धतीने ते डेकोरेशन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पाटावरती एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. आपण पहिल्यांदा हे सर्व जागा स्वच्छ करून आथरून वगैरे चौरंग पाट मांडून घेतल्यानंतर आपल्याला तिथं जिथं आपल्या लक्ष्मी मातेचा फोटो ठेवायचा आहे तिथं आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. मात्र लक्ष्मीची स्थापना करायची आहे त्या ठिकाणी हळदी कुंकू वाहिल्याशिवाय स्थापना करू नका. तर तिथं आपल्याला तांदूळ आणि हळदी कुंकू हे व्हायचेच आहे. त्यांना पाटाच्या दोन्ही बाजूला समया ठेवा. दोन्ही बाजू पाटाच्या समया ठेवल्या की माता लक्ष्मीला हे अतिशय प्रिय आहे. तर दोन्ही बाजू आपण ह्या समया ठेवून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे आपल्याला पूजनासाठी समय एक त्याचा एक मान असतो. आपण कळशाची स्थापनासुद्धा करून घेणार आहोत. कळशाला आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे, त्याच्यात शुद्ध पाणी भरून घ्यायचं आहे. माता लक्ष्मीच्या उजव्या बाजूला स्वस्तिक किंवा एक प्लेटमध्ये तांदूळ ठेवू शकता, त्यावरील हळदी कुंकू व्हायचे आहे. नंतर त्या आपल्या कळशाला तिथं स्थापन करायचे आहेत. कलशामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचे आहे. त्यानंतर स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. कलशामध्ये हळदी कुंकू व्हायचे आहे. नाणं, फूल, दुर्वा, हळदी कुंकू वाहून 5 विड्याची पानं ठेवून नारळ ठेवून घ्यायचे आहे. नारळ शेंड्याचा भाग वरती आला पाहिजे. तर त्याच्या आपण त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवासुद्धा लावायचा आहे. आपल्याला बाकी विड्याची पानं ठेवून बाकी सर्व देवदेवतांची आपल्याला स्थापनासुद्धा करून घ्यायची आहे. ह्या दिवशी आपण बाकी देवांचीसुद्धा आपण तिथे पूजा करणार आहोत, जेणेकरून आपण त्या त्या देवांनासुद्धा आपण काय करायचं आहे, तिथे स्थापन करायचं आहे. तर विड्याची पानं ठेवून त्यावरती आपल्याला तांदूळ वाहून हळदी कुंकू वाहून तिथं आपल्याला देव ठेवून घ्यायचे आहे. लक्ष्मी माता, परत आपल्याला ठेवायचं आहे कुबेर देव.
त्याच्यानंतर कुबेर देव पण ठेवून घ्यायचं आहे. कुबेर देवाला ह्या दिवशी खूप महत्त्व आहे, म्हणून कुबेर देव ठेवा, श्रीयंत्र ठेवा. त्याच्यानंतर आपण सर्व धान्यांचे सुद्धा पूजा करून घेणार आहे. सर्व धान्य आपण का पुजतो तर आपल्या घरामध्ये भरभराट राहावं, धान्याचं कोणत्याही प्रकारे कमी नको पडायला, म्हणून आपण ह्या दिवशी धान्याला सुद्धा पूजायचे आहे. सर्व तुम्ही सुगडीमध्ये ठेवू शकता किंवा वाट्यांमध्ये सुद्धा ठेवू शकता हे धान्य आणि त्याचीही पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर धन्याला ह्या दिवशी फार महत्त्व असतं. लाह्यात, बत्ताशे, धने हे महत्त्वाचं आहे. त्या दिवशी आपण ह्या पूजेमध्ये हे ठेवायचेच आहे. त्याच्यानंतर एका वाटीमध्ये खोबऱ्याची वाटी घेऊन त्याच्यामध्ये गूळसुद्धा ठेवून इथं आपल्याला पूजा करायची आहे. त्याच्यानंतर आपण 5 किंवा 1 प्रकारचं धान्य न ठेवता इथं 7 प्रकारचे धान्य ठेवा, हे अतिशय उत्तम राहील. धान्याला खूपच महत्त्व आहे. त्याच्यानंतर आपल्याला तुमच्याकडे जेवढे सोने नाणं असेल, घरामध्ये पैसे असतील किंवा आपल्या त्याची सर्व आपल्याला पूजा करायचीच आहे. तसेच या दिवशी आपण काय काय पूजा करू शकतो, खऱ्या लक्ष्मीची पूजा करायची आहे ती म्हणजे आपल्याला केरसुनी म्हणजेच झाडू याची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. त्याला हळदी कुंकू वाहून, फुलं वाहून त्याची पूजा करून घ्यायची आहे. तर हे सर्व ठेवून आपल्याला सर्व पूजा व्यवस्थित करायची आहे. तसेच आपण 5 प्रकारची फळे ठेवायची आहे, आपले पासबुक, त्याशिवाय आपण आपले पासबुक, डायरी, जे जे आपण ज्या प्रकार धान्य आपण पैसे कमवतो, आपल्याला आर्थिक लाभ होते त्या गोष्टींची आपल्याला पूजा करायची आहे. आपण आता जर तुम्ही कोणत्या जॉबला असेल ती वस्तू तुमच्यासाठी म्हणजे त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या घरात पैसा येत असेल तीसुद्धा वस्तू तिथं ठेवून त्याची पूजा करायची आहे. तर तुम्ही कोणत्याही फील्डमध्ये असो, जे तुम्हाला प्रत्येक फील्डमध्ये अतिशय महत्त्वाचं काय असतं त्याच्याने आपण पैसे कमवू शकतो, तर त्याचीसुद्धा ह्या दिवशी मनोभावे पूजा करायची आहे. ही सर्व पूजा मांडून आपल्याला सर्व देवदेवतांना हळदी कुंकू वाहून, फुलं वाहून आपण सर्व तिथं पूजा करायची आहे. त्यानंतर तिथे आरती करून घ्यायची आहे. तर हे सर्व पूजेची मांडणी अशी व्यवस्थित करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेला लाल रंगाचेच फूलसुद्धा व्हायचे आहे, कारण की लक्ष्मी मातेला लाल रंग खूप प्रिय आहे. तुम्ही त्याच्यामध्ये कमळाचं फूल, गुलाबाचं फूल, कोणत्याही प्रकारचे फुलं वाहू शकतात. तर हे फूल तुम्ही नक्की या दिवशी वाहा. तर अशा प्रकारे तुम्ही पूजेची मांडणी करून, पूजा करून तुम्ही तिथे तुमचं मनोभावे तुम्ही प्रार्थना करू शकतात आणि तुमच्या घरासाठी अति समृद्ध, तुमचे घर आरोग्य संपन्न राहावं, भरभराटीचे राहावं, तुम्ही अशी लक्ष्मी मातेकडे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर सर्वांनी गणपतीची आरती करून लक्ष्मी मातेची आरती करायची आहे. सर्वांना प्रसादामध्ये वाटप, बताशे, लाह्या या दिवशी धनेसुद्धा खायला द्यायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही पूजा करून घ्यायची आहे. सर्व घरामध्ये छान तुम्ही दिवे लावून ही पूजा पार पाडायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही लक्ष्मी मातेची, लक्ष्मी देवीची पूजेची मांडणी करू शकता. तर चला, माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.